माझं नाव काजल किरण पाटील मी दक्षिण मुंबईला राहते माझं नाव सुनीता सुरे जगताप uh, मी दक्षिण मुंबईमध्ये राहते नमस्कार मी शीतल शिंदे दक्षिण मुंबईमध्ये राहते माझं नाव करण किशोर बोईर आहे मी मुंबई साऊथ काळा चौकी या विभागात राहतो नमस्कार माझं नाव निशा महेश गुप्ता आहे मी मुंबई साऊथमध्ये राहते माझं <To>. नाव अनिता रमेश लोंडे आहे आम्ही दक्षिण मुंबईमध्ये राहतो नमस्कार मी माझं नाव संजय गोविंद मोसमकर मी दक्षिण मुंबई मध्ये राहतो माझं नाव सोनाली शिंदे मी दक्षिण मुंबई मध्ये राहते माझं नाव संजय राजाराम आहिर आहे मी दक्षिण मुंबई मध्ये राहतो आम्हाला गव्हर्नमेंट काहीच नव्हतं एवढे पक्ष होऊन गेले त्यांच्याकडून आम्हाला काहीच सहकार्य आम्ही घरीच हे होतो बसून पहिलं आम्हाला काहीच नव्हतं काहीच भेटत नव्हतं आम्ही घरातूनच काम करायचं घरकाम याच्या पहिला आम्हाला काय नव्हतं पहिले काय नाही आहे घरामध्ये नाही आम्ही आम्ही ते आमच्याकडे पैसे नसल्यामुळे हॉस्पिटलमध्ये फिरून आम्ही थोडा थोडा पैसे जमा करून तिथे आम्ही उपचार घेत होतो तेव्हा मी भरपूर कन्फ्यूज असायची म्हणजे कसं पैसे कुठून येणार पैसे काय करायचं आज आम्ही दोन पैसे कमवून भरपूर आमच्या घर आमचं प्रपंच आमचा चालतोय आम्हाला अजून आयुष्यमान कार्ड पण भेटलं अजून रेशन पण भेटतो किंवा काही गोष्टी आहेत ज्या छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष दिलं जात नव्हतं आतापर्यंत त्या गोष्टीवर जे आता लक्ष दिलं जातं त्याबद्दलही खूप आम्हाला हे आहे चांगल्या वाटत आता आम्हाला शिलाई मशीन भेटल्यामुळे आम्हाला त्याचा थोडा फायदा होतो आम्हाला मोफत रेशन मिळतं प्लस आम्हाला घरचं आम्हाला हे चालवणे घरचा बिझनेस करण्यासाठी आम्हाला मशीन पण घर घंटी आम्हाला मिळाली पहिला जे काम घेतल्यानंतर त्याला खूप डिले व्हायचा पण आता ते काम खूप प्रगतीशील होत आहे असं दिसण्यात येत आहे आम्हाला घर मिळाली आहे आणि आम्ही मी ते घरी पण फ्रेश दळण दळते जळून देते आयुष्यमान भारत त्यांनी दिलेला आहे त्याचा लाभ आम्हाला मिळणार आहे मिळाला आहे जे महिलांसाठी खूप काही काम करतात योजना करतात आणि कागदपत्रे नाही तर त्या योजना प्रत्यक्षात उतरल्या जात आहेत महिलांपर्यंत आहे आणि सर्व महिलांना त्याचा लाभ मिळतोय आमच्या गरीब महिला आहेत म्हणजे मुंबईमध्ये राहणाऱ्या त्या पण घरामध्येच असतात काहीतरी व्यवसाय करत नाही त्या पण घर बसल्या व्यवसाय करतात की सामान्य जनतेला त्याचा उत्कृष्ट पद्धतीने फायदा होत आहे मोदी सरकारच्या याच्यात महिला सुरक्षित आहे मोदी सरकारचा आवास योजनाचा गणलाभ झाला नरेंद्र मोदी साहेब आल्यापासून हे कोविड मध्ये लसीकरण वगैरे ते फ्री मध्ये मिळालं माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट होता त्याच्यामध्ये जे आपलं आयुष्मानचं कार्ड आहे ते मला मोदी सरकारकडनं मिळालंय भारताचा पंतप्रधान हे मोदीजीच राहिले तर ते उत्कृष्ट होतील आमची पहिली पर्सन मोदी सरकार दोन हजार चोवीस मध्ये मोदी सरकारच यायला पाहिजे सध्याच्या या ज्या फेरबदल आणि ज्या घटना घडत आहेत त्याप्रमाणे असंच वाटतंय की मोदींनीच यावं आता तर असं वाटतं नरेंद्र मोदी मोदीजीच व्हावे भारताच्या पहिले पंतप्रधान मोदीच आहेत मोदी साहेबच आहेत महिलांची पहिली पसंती म्हणजे तेच नरेंद्र मोदी की यावेळेलाही आमचा भाजपाही येणार कमळाचे बटन दाबा भाजपाला विजयी करा